नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Coding Shala या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपली जी न्यू सिरीज स्टार्ट होते, ॲप्टिट्यूडची न्यू सिरीज जी स्टार्ट होते, त्या नेमकी काय नेमकी ॲप्टिट्यूडचा पर्पज काय असतो इथून मी सुरुवात करतोय. आणि नेक्स्ट म्हणजे की आपले जे ॲक्च्युअल कंटेंट आहे ते उद्यापासून चालू होणार आहे आणि हप्त्यामध्ये दोन ते तीन व्हिडिओ काय ॲप्टिट्यूडचे राहणार आहे आणि बाकी दोन ते तीन व्हिडिओ काय प्रोग्रॅमिंगचे आपले राहणार आहे. जसं की पायथॉन प्रोग्रामिंग चालू आहे आपली आणि एक एक पोर्शन आपण डिस्कस करणार आहे, पण नेमकी त्याच्यामध्ये काय असतं, मेन पर्पज काय असतो हे मी तुम्हाला सांगतो. तर ॲप्टिट्यूडचा मेन पर्पज असतो सगळ्यात पहिलं गोष्ट म्हणजे की खूप जे ऑफ कॅम्पस किंवा तुमची कॉलेजमध्ये पण एखादी कंपनी कॅम्पस थ्रू येते तेव्हा काय त्यांना निवडक कॅन्डिडेट चूज करायचे असतात. तर निवडक कॅन्डिडेट चूज करण्यासाठी ते आधी हे बघतात की हा मुलगा लॉजिकली आणि ॲनालिटिकली पण चांगला आहे की नाही, किंवा मॅथमॅटिकल गोष्टी पण हा चांगल्याच करू शकतो का नाही, या गोष्टी चेक केल्या जातात. किंवा कम्युनिकेशन स्किल कसं आहे याद्वारे काय एक फिल्ट्रेशन राऊंड तुमचा ठेवला जातो. एक म्हणजे तो ॲप्टिट्यूडचा राऊंड. आता फिल्ट्रेशन राऊंड म्हणजे काय, जे लोक ॲप्टिट्यूडचा राऊंड क्लिअर करतील त्यांनाच नेक्स्ट राऊंड म्हणजे टेक्निकल राऊंडसाठी ट्राय करायला मिळेल, नाही तर अदरवाईज नाही मिळणार. तर हे असतं आपलं काय कंपनीचा मेन गोल असतो की वाय, की तुम्ही का इथं काम करायला सुरुवात केली पाहिजे, का म्हणजे की का तुम्ही या गोष्टी स्टार्ट केल्या पाहिजे, यासाठी असतं म्हणजे. तर जे कोणकोणत्या कंपनी ह्या ॲप्टिट्यूड ॲप्टिट्यूड राऊंड घेतात हे तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणशाल सर कंपनीला जर टेक्निकल स्किलचीच रिक्वायरमेंट आहे मग ते ॲप्टिट्यूड राऊंड कशाला घेतात? ते ॲप्टिट्यूड राऊंड घेण्याचा मेन उद्देश हा असतो की जसं की तुम्ही जर ॲनालिटिकल आणि टेक्निकली जर चांगले असाल तर तुम्हाला जर एखाद्या नवीन टेक्नॉलॉजी कंपनीने शिकवून दिली पुढच्या सहा ते सात महिन्यामध्ये, तर असे मुलं काय मोस्टली ॲडॅप्टिव्ह नेचरचे असतात, म्हणजे की त्यांना कोणती टेक्नॉलॉजी शिकवली ते ते ॲक्सेप्ट करून घेतात, लवकर लवकर त्या गोष्टी शिकतात, लर्न लर्निंग ॲबिलिटी त्यांची चांगली असते. तर त्या अशा मुलांना लवकर ट्रेन करून काय लगेच कामाला लावतं, आलं ना. तर असं असतं ते. त्यामुळे काय ते एक दुसरा वे पण तुम्ही म्हणू शकता की ते ॲप्टिट्यूड टेस्ट का घेतात, कोणती कोणती कंपनी घेते. जेवढ्या पण सर्व्हिस बेस्ड कंपन्या mostly most of the service based कंपन्या सगळ्या काय आपले ॲप्टिट्यूड राऊंड घेतात. तर कोणती सर्व्हिस बेस्ड कंपनी, सगळ्यात पहिले टी सी एस आहे. टी सी एस पण काय तुम्हाला माहिती असेल, T C S N Q T म्हणून एक टेस्ट होते, ती टेस्ट तुम्हाला आधी द्यावं लागते, ती क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही पुढचे फर्दर राऊंडसाठी क्वालिफाय असतं, आलं ना. तर हे असतं आपलं काय मोस्टली टी सी एस एक असतं. टी सी एसमध्ये मोस्टली तुमचा लॉ न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणून असतं, एक म्हणतो लॉजिकल लॉजिकल थिंकिंग म्हणजे लॉजिकल ॲप्टिट्यूड असतं, एक व्हर्बल ॲप्टिट्यूड असतं. याचे तीन सेक्शन तिथं मोस्टली असतात. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पण म्हणतात त्याला किंवा न्यूमेरिकल ॲबिलिटी पण म्हणतात काही टेस्टमध्ये, की न्यूमेरिकली जो पोर्शन आहे तुमचं चेक करण्यासाठी कोणता यूज केला जातो, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. लॉजिकली जो पोर्शन आहे तो चेक करण्यासाठी काय केलं जातं, लॉजिकल ॲप्टिट्यूड. व्हर्बल म्हणजे तुमचं कम्युनिकेशन स्किल, इंग्लिश कसं आहे ते इंग्लिश काय आहे तुमचं इथं या व्हर्बल ॲप्टिट्यूडद्वारे केलं जातं. आणि हे पण काय तुमचे बल्क किंवा कॅम्पस थ्रू किंवा ऑफ कॅम्पस थ्रू जे पण प्लेसमेंट होता तिथं मोस्टली त्यांचा पहिला राऊंड हाच असतो. आलं ना? आणि फक्त हेच क्वेश्चन नाही राहते, त्याच्यामध्ये काही टेक्निकल क्वेश्चन पण असतात. ते टेक्निकल क्वेश्चन काय असतं मी तुम्हाला कंटिन्युअसली सांगत जाईल. ज्यांनी सी प्रोग्रामिंगची प्लेलिस्ट जरी केलेली असेल ना तरी त्यांना त्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. त्यांना पण तेवढं जरी केलं तरी तुम्ही टेक्निकल गोष्टी तिथल्या सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट आहे इन्फोसिस. इन्फोसिससाठी दुसरा राऊंड असतो तुम्हाला ॲनालिटिकल आणि कम्युनिकेशन स्किल चेक करण्यासाठी तुमचं इन्फोसिस ट्राय करतं. तर त्याच्यामध्ये पण काय तुमचं Aptitude, रिझनिंग आणि इंग्लिश म्हणजे सेमच झालं. ते Aptitude म्हणजे तुमचं क्वांटिटेटिव्ह Aptitude असेल, रिझनिंग आणि नंतर काय इंग्लिश तुमचं मोस्ट ऑफ the असेल. नंतर बल्क आणि कॅम्पस थ्रू तुमची हायरिंग टाईप होते. नंतर विप्रो, विप्रोमध्ये काय स्पीड आणि ॲक्युरेसी चेक करण्यासाठी ते काय करतात, क्वांट, लॉजिकल आणि व्हर्बलचा पहिला राऊंड आपला हा होतोच. तुम्ही म्हणशाल सर आम्ही त्याची मोस्ट ऑफ the मुलं बघितले जे टी चिटिंग करून काय होऊन जातं, पास होऊन जातं आणि ते Aptitude काढून घेतात. पण प्रत्येक वेळेस चिटिंग चालणार आहे का? नाही. आता थोडंसं क्रायटेरिया बदलत चालले, आता थोडं स्ट्रिक्ट होत चालले. पहिले होत होतं, आता नाही होतात. आलं ना? आता तुम्हाला अभ्यास करूनच व्यवस्थितपणे ती टेस्ट देणं गरजेचं आहे. आणि मी तर म्हणतो अभ्यास करूनच द्या. का? कारण की तुमची एक लॉजिकल थिंकिंग, न्यूमेरिकल ॲबिलिटी वाढल्यानंतर तुम्ही A I M L machine लर्निंगमध्ये पण ह्या गोष्टी खूप जास्त यूज होतात. आलं ना? तुमची लॉजिकल थिंकिंग आणि किंवा डी एस ए वगैरे तुम्ही जर याच्यानंतर शिकला तर डी एस एमध्ये पण तुम्ही खूप जास्त इम्प्रूव्ह होता. आलं ना? त्याच्यामुळे फर्स्ट इयर सेकंड इयरलाच हे कम्पे हा तुम्ही कंप्लीट केलं पाहिजे Aptitude. पण ठीक आहे, आता तुम्ही जसं करताय तसं लास्ट लेवल जरी करत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, आता जरी केलं तरी तुमचं होऊन जाईल. Accentureमध्ये पण तुमचं Aptitude, लॉजिकल आणि critical reasoning base mostly round होता. आणि Aptitudeची टेस्ट Accentureची स सगळ्यात अवघड म्हणता येईल की मला हार्ड जास्त वाटलेली ती, कारण मी दिलेली ती गोष्ट. नंतर Capgemini आहे. Capgeminiमध्ये पण काय लर्निंग ॲबिलिटी चेक करण्यासाठी इथं पण काय क्वांट, रिझनिंग आणि इंग्लिश, बल्क आणि कॅम्पस थ्रू तुमचं हायरिंग टाईप होते. नंतर कॉग्निझंट पण बिझनेस लॉजिक समजण्यासाठी ते पण Aptitude आणि रिझनिंग आणि इंग्लिशचा पण राऊंड ठेवत असतील बहुतेक. एच सी एल पण क्वांट, लॉजिकल आणि रिझनिंग ऑलमोस्ट सेम. यांच्यामध्ये तीन पोर्शन कॉमन दिसले मला, क्वांट, लॉजिकल क्वांट लॉजिकल आणि वर्बल. हे तीन मी काय करणार आहे मोस्टली इथं शिकवणार आहे. कशा वेळेने शिकवणार आहे सिलेबस मी तुम्हाला एकदा गो थ्रू करून देतो. टेक महिंद्रा पण Aptitude राऊंड घेतं. नंतर I B M entry लेवलसाठी फ्रेशरसाठी जेवढे पण आहे त्यांच्या सगळ्यांसाठी काय I B M हा राऊंड घेतं. आणि नंतर एल अँड टी इन्फोटेक पण काय करतं, तुमच्या ह्या टेस्ट घेण्याचा प्रयत्न करतं. तर मोस्ट ऑफ the जेवढ्या सर्व्हिस बेस्ड कंपनी आहे त्या काय करतात, तुम्हाला हायर करण्याचा पहिला राऊंड म्हणजेच काय असतो तुमचा Aptitude राऊंड हा असतो. आलं ना? तसं मी लाईव्ह सेशन घ्यायला पाहिजे होतं, पण काल मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला पण नेटवर्कचाच खूप जास्त इश्यू होता. पण ठीक आहे, जाऊ द्या. आता आपण काय क्वांटिटेटिव्ह Aptitude पहिले डिस्कस करू. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये बघा की नंबर सिस्टीम हा नंबर सिस्टीम काय असतं, कोणते कोणते क्वेश्चन यावर येतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. नंतर एल सी एम आणि एच सी एफ, नंतर तुमचं सिम्प्लिफिकेशन आणि अप्रॉक्सिमेशन कसं केलं जातं, यामध्ये बे- या बेसिसवर येणारे कंपनीमध्ये कोणते कोणते क्वेश्चन आलेले, T C S, Wipro, Infosys, L N L and T, Tech Mahindra जेवढे असतील त्या सगळ्यांचं ॲनालिसिस करून आपण काय करणार आहे, इथं क्वेश्चन पण टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला as a D P P पण मी प्रोव्हाइड करणार आहे, डेली प्रॅक्टिस प्रॉब्लेम. जर मी इथं तीन चार क्वेश्चन जर डिस्कस करू शकलो असं, कारण की माझी लेक्चरची लेंथ मोस्ट ऑफ the किती ठेवणार आहे, जवळपास वीस पंचवीस ते तीस मिनटं किंवा वीस ते पंचवीस मिनिटाचं लेक्चर ठेवणार आहे. त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आणि mostly P Y Qs discuss करणार आहे. बाकीचे उरलेले जे क्वेश्चन आहे तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये देईल. इंडिया बिक्सवरून पण काय तुम्हाला कोणते क्वेश्चन करायचे ते पण डेलीच्या डेली मी सांगत जाईल. माझ्यासोबत जर चालले तर तुम्ही येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये तुमचं ॲप्टिट्यूड एकदम स्ट्रॉंग होऊन जाईल. आलं नाही काय? क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये तुमचं नंबर सिस्टीम राहील, L C F H C F राहील, नंतर सिम्प्लिफिकेशन अँड अप्रॉक्सिमेशन, नंतर percentage, profit and loss, simple interest, compound interest, ratio and proportion, averages, mixture and alligation, time and work, pipes and cisterns, time speed dis distance, boat stream, लॉजिकलमध्ये linear आणि quadratic equation, logarithms, permutation and combination, probability, geometry, mensuration, area, volume, surface area. नंतर तुम्ही पुढं अजून जर गेले तर डेटा इंटरप्रिटेशन म्हणजे काय तुमचं टेबल, बार, पाय, लाईन आणि ग्राफ, हे सर्व काय तुमचं सगळा सिलेबस ऑलमोस्ट काय तुमचा कुठे येऊन जाणार आहे, तुमचा हा सिलेबस ऑलमोस्ट तुमचा क्वांटिटीमध्ये येणार आहे. तुम्ही अशा सिलेबस तर लय लवकर वाचून दाखवलं तुम्ही, आता मी जरी सांगितलं तरी तुम्हाला कळणार आहे का? नाही. जेव्हा टॉपिक आपले डिस्कस होतील, तुम्हाला मागचा क्रायटेरिया माहीतच असेल तुम्हाला, जेव्हा आपलं जे पण डिस्कशन होतं ना ते डिस्कशन काय एकदम प्रॉपर वेनीच होतं. आलं ना? आता मी सिलेबस तुम्हाला एकदा गो थ्रू करवतोय की काय की काय काय शिकायचं, एवढे टॉपिक होतील ऑलमोस्ट किती टॉपिक असेल, पंचवीस ते तीस लेक्चर यालाच लागून जातील, म्हणजे एक दोन महिने तर आपलं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडच चालणार आहे. पण माझ्यासोबत जर तुम्ही केलं प्रॅक्टिस जर डेली केली तर शंभर टक्के तुम्हाला फायदा याचा नक्की होईल. आलं ना? नंतर काय लॉजिकल रिझनिंगमध्ये तुमचं परत number series, alphabet series, analogies, classification, coding decoding, blood relation, direction sense, sitting arrangement, puzzles, syllogism, Venn diagram, statement and conclusion, statement and assumption, figure series, mirror and water image, paper folding and cutting, cubes and dice. तुम्ही म्हणशाल इथं तर खूप काही सांगितलं तुम्ही, इथं तर खूप काही सांगितलं, मग आता आम्ही काय करायचं बुवा असं? आता इथं गोष्टी अशा आहे की मोस्ट ऑफ the तुमच्या पी एन सी बेस असतात, permutation combination base most of the तुम्हाला कळून जाईल. आणि जेव्हा मोस्ट ऑफ the या गोष्टी तुमच्या क्लिअर होणार आहे क्वेश्चन थ्रू, कारण की असं डायरेक्टली तुम्ही जर गेले ना तर खूप सारे टॉपिक असे की तुमचे थोड्या क्वांटिटीमध्येच तुम्हाला आधी कॉन्सेप्ट शिकावं लागतं. इथं मोस्ट ऑफ the काय तुमचे क्वेश्चन थ्रूच काम हे चालतं, पण ते क्वेश्चन कोणते करायचे, कसे सॉल्व करायचे, कोणत्या वेने सॉल्व करायचे हे आपण इथं डिस्कस करणार आहे. आलं ना? तर याला पण एक ते दोन महिने लागतील, कारण मी माझं व्हिडिओची फ्रिक्वेन्सी दोन किंवा तीन राहणार आहे आठवड्यामध्ये, कारण आपल्याला प्रोग्रामिंगचे ट्युटोरियल पण चालू ठेवायचे, नाही तर काय होऊन जाईल ॲप्टिट्यूडच शिकवत बसाल आणि बाकीच्या गोष्टी आपल्या राहून जातील. आलं ना?
वर्बल ॲबिलिटीमध्ये आता बघू, वर्बल ॲबिलिटीमध्ये मी शिकवतो किंवा कोणाचे एक व्हिडिओ तुम्हाला सजेस्ट करू शकतो, पण most of the me try करणार आहे की तुम्हाला याच्या ॲटलिस्ट मी क्वेश्चन तरी क्वेश्चन थ्रू तरी गो थ्रू करून देईल. आलं ना? तर एवढे सारे टॉपिक आहे याच्यामध्ये, सिनॉनिझम, अँटोनिझम, नंतर one word substitution, idioms and phrasisms, parts of speech, tenses, article, preposition, subject verb agreement, active passive voice, direct indirect speech, error detection, sentence improvement, parajumbles, cloze test, reading comprehension, हे सगळे काय तुमचे वर्बल ॲबिलिटीमध्ये येतात. ठीक आहे, चला मी हे पण मोस्टली ट्राय करतो शिकवण्याचा. लास्टच्या दोन मंथमध्ये तुमचं हे होईल. आलं ना? तर एवढे सिरीज होण्यासाठी ऑलमोस्ट चार ते पाच महिने आपले लागतीलच, कारण की मला बाकीचे सर्व खूप काही कामं असतात आणि माझं वर्किंग गोष्टी करून मी नंतर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी काय व्हिडिओची थोडीशी फ्रिक्वेन्सी आपली दोन ते तीनच्या रेंजमध्येच असेल आठवड्यामध्ये, पण तुम्ही प्रॅक्टिस जास्त करा, जो टॉपिक शिकवला ना त्याच्या रिलेटेड क्वेश्चन जास्त प्रॅक्टिस करा. हेच ॲप्टिट्यूडचं मेन पर्पज राहतो. पण तुम्हाला कोणीतरी घेऊन चालणारा पण पाहिजे, नाही तर काय होतं कन्सिस्टन्सी नाही राहत तुमची. मी प्रोग्रामिंगमध्ये पण शिकवलेले, मला चांगलं माहिती की मुलं प्रोग्रामिंगला सुद्धा टाळाटाळ करतात. इथं ॲप्टिट्यूड आहे, तिथं काय की मोस्टली पहिले लेक्चर बघता, दुसरं बघता, तिसरं बघता, नंतर तुमचं मोटिवेशन कुठं चाललं जातं. मला हाच मोठा प्रश्न येणार आहे की म्हणजे की तुमचं असं डिस एका गोष्टीवर फिक्स का राहत नाही, मला एक प्रश्न आहे. आलं ना? तुम्ही गोष्टी सु सुरुवात करताना त्याचा एंड नाही करत ना, मग मला कधी कधी मोटिवेशन कमी होऊन जातं. अरे हे मुलं तर बघतच नाही लेक्चर, मग आपण यांच्यासाठी बनवतोय, मग काय करायचं असं. त्याच्यामुळं तुम्ही काय बघा, लेक्चर बघा. आणि मी तुमच्याकडून असंही नाही की काही पैसे घेतोय. आणि मोस्ट ऑफ the मुलांना कधी कधी असं होऊन जातं की हे काय फ्रीमध्ये शिकवतं, म्हणजे असंच वरवर शिकवत असं, असं काही नाही. तुम्ही आपली सी प्रोग्रामिंगची प्लेलिस्ट बघा, पायथॉन बघा, मी खूप जास्त एफर्ट्स त्याच्यामध्ये दिलेले, अजून पण चालू आहे पायथॉनचे प्रोग्रामिंग. बाकी आपल्या जावा वगैरे पण येणार आहे लवकरच, सी प्लस प्लस पण येणार आहे, काम चालू आहे. मला काही गोष्टी मी पूर्णपणे या गोष्टीवरच नाही आहे. माझं जसं की बाकीचे कंटेंट पण आपलं येत राहतं इंस्टाग्रामवर, डबल अजून तुम्ही दुसरं अजून काही केलं तर दुसरे गोष्टी पण आपल्या पॅरललमध्ये चालू आहे. जसं की मी इन्स्टिट्यूटमध्ये शिकवतो पण आहे, बाकीचे पण त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. मग त्यांचं असं आहे की आपल्याला त्या वर्किंग आवरमध्ये काम नाही करता येत, मग लास्टलाच आपल्याला काय त्या गोष्टी करावं लागतात. संध्याकाळी आठ आठ नऊ नऊ वाजून जातं मला ऑफिसमध्ये, नऊ साडेनऊ दहा वाजता कधी कधी, तोपर्यंत मी व्हिडिओ बनवत असतो इथं ऑफिसमध्ये राहून. तर तुम कारण रूमवर आपलं बघितलं काल नेटवर्कचे इश्यू असे येऊन लागतात, खूप साऱ्या गोष्टी आल्या ना. वेगवेगळे वेळ येईल जेव्हा आपलं सगळ्या गोष्टी सफल होतील, जेव्हा सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, तेव्हा काहीतरी आपलं पुढचं काम हे होणार. आत्ताच्या कंडिशनला तरी मी जेवढं माझ्या पद्धतीने होतं तेवढं सगळं मी इनपुट देण्याचा प्रयत्न करतोय आणि हे तुमच्या प्रतिसादामुळेच होते. जे जेवढं जास्त मला काही मुलं खूप चांगले मेसेज करतात, सगळ्या गोष्टी करतात, मला मोटिवेट ठेवण्याचा प्रयत्न करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी मी म्हणजे त्यांचं काय मा आपला त्यांचा सपोर्ट बघून मला असं वाटतं की व्हिडिओ रोज बनवा. आलं ना? तुम्ही पण काय कन्सिस्टन्सी ठेवा आणि जर कन्सिस्टन्सी ठेवणार असाल तर खाली लिहा डे झिरो वन कम्प्लिटेड किंवा सर आम्ही सगळा प्लॅन केला आहे, आम्ही तुम्ही जेवढ्या गोष्टी सिलेबसमध्ये सांगितल्या आम्ही नोटबुकमध्ये लिहून घेतलेलं आहे आणि आता आम्ही इथून पुढे काय कंटिन्यू तुमच्यासोबत काम करणार आहे. आलं ना? असं असेल तर तुम्ही काय करा sir, okay sir, done sir, की सर आम्ही कन्सिस्टन्सीने राहू, अशा कमेंट तुम्ही खाली नक्की करा. तर आजच्या दिवस एवढंच होतं. बाकीचं आपलं मेन सेशन आहे ते उद्यापासून स्टार्ट होईल. आज मला थोडं कॉ काम आहे, एका कॉलेजमध्ये जायचं आहे, तिथं ते काम कंप्लीट झाल्यानंतर आपलं इथल्या गोष्टी हे कंटिन्यू चालू ठेवेल. आलं ना? तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, all the very best.